ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दत्तवाडात बाप्पांच्या विसर्जन मिरवणुकीत तालुक्यातील प्रमुख नेते मंडळींची एकत्रित हजेरी. दत्तवाडचा महाराजा न्यू सनी गणेश मंडळ यांच्या 25व्या रौप्य महोत्सवी वर्षाच्या बाप्पांच्या विसर्जन मिरवणुकीसाठी शिरोळ तालुक्यातील प्रमुख नेते मंडळींनी सर्व काही राजकीय गट तट बाजूला ठेवून या विसर्जनसाठी एकत्र आल्याचं दिसलं.
यावेळी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी खासदार राजू शेट्टी, उद्यान पंडित गणपतराव पाटील, भाजपचे नेते अनिल उर्फ सावकार मादनाईक, भवानीसिंह घोरपडे सरकार, उल्हास पाटील व छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद पाटील, गुरुदत्त शुगर्सचे संचालक बबनराव चौगले आदी मान्यवरांच्या हस्ते विसर्जन मिरवणुकीचा श्रीफळ वाढवून शुभारंभ करण्यात आला. न्यू सनी गणेश मंडळाचा 25व्या रौप्य महोत्सवानिमित्त अनेक सामाजिक उपक्रम, रक्तदान शिबिर, शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटप, व्याख्यान असे प्रबोधनात्मक कार्यक्रम आयोजित करून मंडळाने समाजासमोर आदर्श ठेवला. विसर्जन मिरवणुकीत ना डॉल्बी, ना ध्वनी प्रदूषण, ना विद्युत रोषणाईचा इफेक्ट, फक्त आणि फक्त पारंपरिक केरळाच्या वाद्यांसह अनेक आकर्षित मूर्त्या, इंडियन आर्मीची तोफ व कर्नाटकातील प्रसिद्ध बँड अशा विविध प्रकारच्या वाद्यांसह नयनरम्य विसर्जन मिरवणूक काढून बाप्पाला निरोप दिला. यावेळी ही मिरवणूक पाहण्यासाठी दत्तवाड व पंचक्रोशीतील नागरिक बंधू भगिनींची मोठ्या संख्येने गर्दी दिसून आली. महानकार्य न्यूजसाठी संजय सुतार, दत्तवाड.